आणि
ते संतोष माता नगरमध्ये पटांगण ते मोठं आहे, इकडे ज्ञानेशमध्ये पटांगण लोकांना हे गरीबाच्याच मागं लागतात काय हा सगळं सोडलाय.
आता किती केलं तिकडं कुणी नाही आता. हो, मग
गरीब एक दोनदा कार्यक्रम केलं तर पडले पिच्छावर.
पेशंट बसले येऊन सरी, मग डबे खाते येऊन सरी इथं.
डबे डुबे खातात नाही इथं येऊन. इतकं छान केलं तर ते.
हे सर्व सोडलं, इथं येऊन बसतात पेशंट हा?
साफसफाई केलं पोरानं सगळं चांगलं झालं.
आणि आम्हाला काय करायचं नाही, फक्त कार्यक्रम व्हायचं, काय करायचं मग?
अहो, पण हे साफसफाई करायचं म्हणजे नगरपालिकेचं काम आहे.
मग आपण करून घेतले
त्यांनी काही स्वच्छ ठेवलं तर आपण अजून चांगलं स्वच्छ ठेवलं असतं ना.
स्वच्छ ठेवतो, बरोबर आहे.
पण ते बी त्याला हे नाही झालं, स्वच्छ ठेवलं तर मग काय
नाही, दोन तीन बारा कार्यक्रम घेतले सभाना ते.
हे गांडूळपणा करतात लोक जास्तीचे.
हो, त्याला काळ पिवळं आलं त्यांच्या मनामध्ये.
आपण निर्माण करा तर गांडूळपणा करतात जाऊन सर तिथं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जाऊन जाऊन सांगते माहिती का?
हा, एका चौकात.
तिथं यातलं ऐकून देतात आणि तिथं जाऊन सांगत.
हा.
हो, हे बरोबर आहे. लगे बातमीच जाते पटकन.
असे करतात तिथं आले तर आपले आपलेच हे करतात आणि आपलेच काड्या करून देते तिथे जाऊन सनी. पण असं नाही बाबा, चांगलं होतं, सगळ्यासाठी होतं, चांगले.
सगळ्यासाठीच आहे ना का आपल्याला इथं काय करायचं?
मग
प्लॅनिंग म्हणजे कशासाठी मोकळ्या जागा सोडल्या ह्या?
हा.
लोकांच्या सुख सुविधा व्हाव्या म्हणून सोडल्या. हे महानगरपालिका आले आले त्याच्या आईला काय काम करायला लागले तिथं?
मग
तिथं जायचं होतं, तिथं खोलायचं होतं त्यांनी.
हा, बरोबर आहे.
मग किती
आणि ज्ञानेश हे इकडं
ज्ञानेशकडे
एवढं मंदिर झालं तिथं काही बी नाही म्हणले.
हो हो हो.
लोक तिथं
तेवढं मंदिर झालं तिथं कोणीच बोललं नाही.
मग तर मस्त केलं तिथं, चांगलं सहकार्य केलं जाऊन तिथं.
हा, आणि इथं एक दोनदा कार्यक्रम घेतला तर आलं ना की काळ्या निळ्या पोटात झालं सुरू.
आणि इथं कसं लागले करायला गांडूळपणा करायला. नाही, गांडूळपणा करते इथं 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 आपल्या इथं इथं माहित आहे त्याला जसं निर्माण निर्माण केलं त्याला परवडतच नाही.
हो ना, आपण पुन्हा नकोच म्हणतो कुणाच्या नाही, चला बाबा, चाललंय बाबा, चला बाबा, आपण कुणाच्या नादी लागत नाही ना, कुणाच्या आधी ना मध्ये ना काय ना, पण आपल्यालाच खेटायचं तिथं.
आपल्याला बोलत नाही. आता नाही ना आप नाही, आणि आपले पोरं आता सारे काम धंदा जाते, कोणात लक्ष देत नाही, काही नाही म्हणून का सारे लेकर कामा धंद्याला कोणात चालत नाही देत.
या मग
कशाला करत नाही पोरं काय म्हणतील काय?
चला इकडं बघ.
हा?
या ना नरोडे बाई. नाही, या आरामात.
तुम्हाला सांगा सांगा तुम्हाला तुमच्यावर प्रॉब्लेम होणे म्हणून तुम्हाला सांगायला लागलो. तुम्ही अजून ते आमच्यासमोरच आम्हाला बोलायला लागले.
तुम्ही वरच्या तुमच्या वरिष्ठ अधिकारी सांगा की इथले नागरिक आम्हाला काम करू
तुम्ही जे का इंजिनिअरिंग तुम्ही संबंधित ठिकाणी गेलेलो स्लम एरिया असल्यामुळं त्यांना.
हे केलेलं आहे, कुठंच काय जाऊ देणार येऊ देणार हे होऊ देणार.
याच्यात बोला थोडं सम बोला, याच्यात जागे विषयात बोला.
मग
नाही, इथं साखरपुडे काय घरी बसते,
वा रे वा, सगळेजण
कार्यक्रम होते ते.
म्हातारे कोतारे बसते.
असंच करते म्हणल्यावर सगळे जिथं तिथं आम्ही कुणाच्या आद्यात नाही,
ते दवाखान्यातले पेशंट येतं जेवण करते.
एक तर घर एक तर घर पाहिलेला आणला, एक तर घर पाहिलेला आणला.
मध्यात नाही, कुणाला विरोध नाही, कुणाला काहीच नाही. आम्ही आमच्या स्वतः ह्याच्यावर चाललेलो, तर कुणाला भीक सुद्धा मागत नाहीत आम्ही.
घरामध्ये काय कार्यक्रम घेता येत नाही आणि इथं कार्यक्रम घेतला तर हे असे काम करू राहिले.
दिलं तर आम्हाला देता का ना, आम्ही कुणाचं हे करत नाही.
नाही, त्याला वेगळंच काहीतरी वाटत.
वा रे वा, आम्ही केलं तर तेव्हा बघायचं असतं, हे
आता हे लांब लांब ज्ञाने शाळामध्ये इथं
साईबाबा.
बसवतेत का करतेत का काय करतेत का काय नाही करत.
मंदिरं केले, टाकी बनवली, कोणी काय म्हणलं नाही. पण आमची जवळची जागा आहे
का नीट करूनच
एक दादाची बाईट
ना,
ठेवलंय ह्यांनी लोकांसाठी.
घे.
एवढं तर म्हणायचं असतं.
थांब, त्यांचं होऊ दे.
हा.
दादा, एक ब- बाईट देते, बोला बरं. थांबा, त्यांचा विषय मांडा.
एन टू डी सेक्टरमधील जागा सिडकोमधली, सिडकोच्या प्लॅनिंगनुसार या ठिकाणी लोकांच्या सुखसुविधासाठी मोकळा श्वास मिळावा म्हणून ज्या मोकळ्या जागा ठेवल्या त्या जागेवर दुसरं कुणी अतिक्रमण करायच्या ऐवजी महानगरपालिकेकडे गेल्याच्यानंतर महानगरपालिकाच अतिक्रमण करते आणि इथल्या लोकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करते. ही जी जागा आहे ती लोकांसाठी, लहान मुलांसाठी, वृद्धांसाठी आणि वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमासाठी मोकळी ठेवलेली जागा आहे. त्या जागेवर आयुष्यमान भारत या दवाखान्यासाठी म्हणजे कुठल्याही इथल्या लोकांचा विचार किंवा कोणाचाही किंवा इथल्या महानगरपालिकेच्या वार्ड अधिकाऱ्याला सुद्धा माहीत नाही, पण महानगरपालिकेचे कर्मचारी येऊ येऊन फक्त जी श्रीकांतचे ऑर्डर दाखवून या ठिकाणी बांधकामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. इथल्या सगळ्या जनतेचा याला विरोध आहे. ही जागा मोकळी आणि सर्वसामान्य लोकांच्या कार्यक्रमासाठी, लहान मुलांसाठी, वृद्धांसाठी असावी असं सगळ्याचं म्हणणं आहे. त्या पद्धतीनं हे श्रीकांत साहेबांनी याच्यावर विचार करावा असं आमचं म्हणणं आहे. नाहीतर या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडू. हॅलो.
आज या ठिकाणी एच पी एस एल क्वार्टरच्या बाजूला जी सिडकोच्या नियमाप्रमाणे त्या मॅपप्रमाणे जी मोकळी जागा इथं सोडलेली आहे, या मोकळ्या जागेचा वापर इथले आजूबाजूतील जे रहिवासी असतील, सिडको परिसर असेल, आपलं कासलीवाल असेल, अंबिकानगर असेल, या ठिकाणी या रहिवासीसाठी ही जी मोकळी जागा सोडलेली आहे, या जागेवर लहान लेकरं खेळण्यासाठी, वयोवृद्धांना इथं बसण्यासाठी या ठिकाणी उ- चांगल्या उपयोजना केल्या पाहिजे. तर उलट नगरपालिका या ठिकाणी अतिक्रमण करून या जागा ब्लॉक करण्याचा प्रयत्न करीत आहे. आम्ही आज सकाळीच वार्ड अधिकाऱ्यांना फोन लावला, देशपांडे साहेबाला विचारलं इथं नेमकी काम काय चालू आहे, तर देशपांडे साहेब म्हणतात मला इथलं प्रयोजन काहीच माहीत नाही. वार्ड अभियंताला फोन लावला मधुकर चौधरी यांना, तर ते म्हणतात मला या ठिकाणचं काही संबंधित माहिती नाही. अरे मग तुम्हाला काही माहितीच नाही तर नेमकी होतंय कुठून हे हे नेमके प्लॅन ठरवतंय कोण आहे? आणि विशेष म्हणजे ही लहान मुलांच्या लेकरांसाठी मोकळी जागा आहे. श्रीकांत साहेबांचाच मागचा निर्णय आहे की ते म्हणले होते की औरंगाबादमध्ये ज्या ज्या ठिकाणी मोकळ्या जागा असतील त्या त्या ठिकाणी अगर कोणी अतिक्रमण केलं असेल तर ते स्वतः येऊन मोकळे ती जागा मोकळ्या करून देतील व लहान लेकरांना खेळण्याचं प्रयोजन करून देतील, त्या ठिकाणी काही साहित्य लागलं तर उपलब्ध करून देतील. उलट तेच हे कसे ऑर्डर काढू शकतात? मग मोकळ्या जागेवर ते बांधकाम करून ही जागा ब्लॉक कशी काय करू शकतात ते? हे हे चालणार नाही. इथल्या आसपासतील रहिवासी सर्वांनी, महिलांनी, मुलांनी, सर्वांनी इथं विरोध केलेला आहे आणि आमचा बी या गोष्टीसाठी विरोध आहे. मी प- पुन्हा एकदा म- मनपा प्रशासनाला सांगू इच्छितो, या ठिकाणी अरे आमच्यावर जोर जबरदस्ती करून तुम्ही या ठिकाणी काही उभारणार असाल तर ते आत्ताच थांबवा. ही आम्हाला मोकळी जागा आसपास परिसरमध्ये कुठेही नाही आहे. या ठिकाणी ही जागा अशीच राहिली पाहिजे, नाहीतर आम्ही या सर्व आमच्या आज अवतीभोवतीतील सर्व परिसर या महानगरपालिकासमोर तीव्र आंदोलनाचा इशारा देतो.
जय भीम.
आज इथे महानगरपालिकेच्या वतीने जे अतिकना अतिक्रणा क्रमात्मक हे जे काम सुरू करण्यात आलं, इथल्या आजूबाजूच्या वस्तीतल्या कुणालाही विचारात घेतलेलं नाही आणि माहीत सुद्धा नाही काय सुरू आहे.
हॅलो,
तर आमची फक्त एवढीच इच्छा आहे इथे की अंबिकानगर, संतोषी माता नगर, आजूबाजूचा एरिया यामधील
किस लिए? वो भांडे नहीं क्या? हाँ हाँ, करता मैं ऑफिस में रहता, कॉल करता मैं थोड़ा वार्ड में है, वो गार्डन के यहाँ पे थोड़ा सा प्रॉब्लम चालू है, मैं बात करता थोड़ी देर में.
वयोवृद्ध माणसांना आणि लेकरांसाठी इथे बसण्याला, उठण्याला, खेळण्याला जागा नाही कुठलीच. अगदी रस्त्यावर ज्यांच्या त्यांच्या आपल्या आपल्या प्रॉपर्टी आलेल्या आहेत, कुणाचे आपले आपले थोडेफार धार्मिक मंदिरं बांधलेले आहेत, तिथे लेकरांना खेळता येत नाही आणि त्यामुळं ही जागा लहान मुलांना खेळण्यासाठी, त्यांना बसण्यासाठी, वयोवृद्धांना वेळ घालवण्यासाठी, बसण्यासाठी सोडण्यात यावी, कारण सर्व बहुजन समाजांना मध्ये पडते ही जागा.
एजन्सी आहे, ते वरतून पोरं ते कामाला आहे ना, हे टेम्पररी आहे, रेग्युलर नाही हो, परमनंट नाही आहे, टेम्पररी आहे.
दुसरं म्हणजे अंबिकानगर, संतोषी माता नगरमध्ये अगदी सिडकोचे, माडाचे छोटे छोटे घरं आहेत, छोटे छोटे बोळ आहेत आणि जास्तीत जास्त गरीब वर्ग आहे त्या एरियामध्ये.
म्हणजे एजन्सी आहे. तुम्हाला समजा जर तुम्ही भेटलं, टेंडर भेटलं तर तुम्हाला त्याच्यातून तुम्हाला तीस हजार रुपये महिना घर बसल्या. ते जे टेंडर आहे ते तोंडावर विचार तुम्ही त्याला, टेंडर देतं.
तर तिथल्या लोकांना छोटा मोठा काही कार्यक्रम करायचा झाला तर त्यांना हॉल घेणं परवडत नाही, म्हणून त्यांचे छोटे मोठे कार्यक्रम होण्यासाठी, छोटे मोठे लग्न लग्न
ठीक आहे, आपलं ते नंतर बोलू आता. आपला झा- संपला विषय, अजून
जागा महापालिकेची कसं काही देईन ते.
वाढदिवस त्यांचा काही कार्यक्रमासाठी सर्व बहुजनांना ही जागा उपलब्ध असावी आणि ही एकच जागा या वार्डातल्या लोकांना ही दोन तीन वार्डा मिळून एकच एवढी जागा खाली आहे की जे सामाजिक सर्वांसाठी कार्यक्रम करू शकतात आणि विशेषतः वयोवृद्ध आणि लहान मुलांसाठी ही जागा महत्वाची आहे.
हा.
दुसरीकडे जागाच नाही, लहान लेकरं रोडवर खेळू शकत नाही, धोका आहे. म्हाताऱ्या माणसांना सुद्धा तसाच रस्त्यावर धोका आहे, म्हणून सकाळ संध्याकाळच्या वेळेमध्ये शांतपणे म्हातारे माणसं इथे बसू शकतात, गरिबांचे कार्यक्रम होऊ शकतात. आणि म्हणून आमचा महिला वर्गांचा याला या कामाला, कुठल्याही शासकीय कामाला ठाम विरोध आहे. ही जागा सर्व बहुजन समाजासाठीच सोडण्यात यावी, सर्व समाजाच्या कार्यासाठी सोडण्यात आली यावी. दुसरी गोष्ट, हा कुठल्याच जाती धर्माच्या लोकांसाठी पर्टिक्युलर नसेल. दुसरी गोष्ट, जर इथे सरकारी हॉस्पिटल घ्यायचं असेल तर इकडे कासलीवाल सारामधला जो मध्यमवर्गीय वर्ग आहे हा काही गव्हर्नमेंट आणि पी एस सी सेंटरला जात नाहीये, त्यांच्यासाठी प्रायव्हेट दवाखाने उपलब्ध आहेत. जर सरकारी दवाखाने टाकायचे झाले तर स्लम एरियामध्ये टाकावे, त्या लोकांसाठी टाकावे. एक दोन चार वस्त्या सोडून त्यांना दवाखान्याची गरज आहे. संतोषी माता नगर, अंबिका नगर, संजय नगर, संजय नगर, हा आणि इथे जवळच काही फुटाच्या अंतरावर सरकारी दवाखाने आहेत, त्यामुळे इथे सरकारी हॉस्पिटलची सुद्धा गरज नाही आणि कुठल्याही बाकी सरकारी योजना करण्याची गरज नाही इथे, कारण इथे वयोवृद्धांना, मुलांना आणि गरिबांच्या कार्याला जागा नाहीये.
आहे ना अंबिका नगरला. कोपऱ्यावर दोन दोन दवा दोन दवाखाने ना मग आहे आहे.
आता दवाखान्यातले पेशंट बसते येऊन बिचारे, भाकरी खाते, बसते जाऊन सनी.
तर सर्व बहुजनांसाठी देण्यात यावी.
तर दवाखाना म्हणले
हा हा शासनाला आणि महा महानगरपालिकेला आमचा सर्व महिलांच्या वतीने आणि येथील बहुजन मंडळींच्या वतीने प्रश्न आहे.
येते बसते हे करून सनी
आणि हे इथे जर वेळ आली तर आम्ही उपोषणाला बसू. तर ही जागा बहुजनांच्या साठी सोडण्यात यावी. हा हे त्यांच्या सोबतचे लोक खातात.
त्याला नसतं इथं बसलं ना, जेवण करते, खाते, पेशंट संगतले जेवण करते इथे येऊन सनी.
हा हा ते पण येते, आजूबाजूला दोन चार हॉस्पिटल आहे, तर त्यामुळे तिथे येणारे जे सोबतचे लोक असतात त्यांना बसायला थांबायला ही जागा होते.
हा आता रोडवर बसतील का ते लोक जाऊन सनी? रोडवर बसतील? हा नाही, मग येऊन बसते तिथं, मग ते दवाखाना थांबू देते तिथे लोक, येऊन बसते, भाकरी खाते तिथे येऊन सनी.
उलट या ठिकाणी आम्ही लवकरच वृक्षारोपण करू आणि समाजाच्या विकासासाठी ही जागा उपयोगात घेऊ आणि ती सोडण्यात यावे.
हा
कुठलंही शासकीय काम इथे करू देणार नाही किंवा कुठल्या एका हा नम्र विनंती आहे.
शासनानं हे आम्ही आणि सरकारी दवाखाना इथं जवळ आहे ना, एक नंबर गल्लीमध्ये सरकारी दवाखाना इथं.
एक इथं आहे, एक तिकडं आहे.
हा पुन्हा तिकडं आहे, एवढे दवाखाने काय करते तिथं? आहे ना, एक रस्ता बनी नाही का हे काही
दहा नंबर तेरा नंबर गल्लीला तीन
तर हे आजच आजच हे काम
मग तीन दवाखाने.
दवाखाने, तीन दवाखाने.
थांबवण्यात यावं.
मग कुठे साहेब तो दवाखाना दवाखाना इथं
मुख्य साहेबाचा आहे म्हणा तीन तीन तेरा नंबर मध्ये,
आणि मोठा मोठा पॉइंट आहे की गरीब वस्ती आहे पाठीमागे आणि त्यांच्या कार्याला कुठेच जागा नाही. ते पैसे घेऊन कुठं हॉल सुद्धा घेऊ शकत नाही.
करते गरीब दुबळे कार्यक्रम करते, वाढदिवस करते
हा
तेरा नंबर मध्ये तेरा तेरा नंबर मध्ये ताई आणखीन एक दवाखाना आहे.
इथं, काय बी करून घेतात ना लोक. हा आणि म्हातारे कोतारे येऊन बसते इथं जास्तीचे.
हो.
मग
इकडे कासलीवाल साराचा परिसर काय गव्हर्नमेंटची सुविधा घेत नाही.